मी आणि आदित्य गेलो आज पुण्याच्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका महेश. आमच्या मुसमाडे काकांच्या स्मरणार्थ आहे ना, भैरवनाथ मंदिराजवळ आम्हाला वडाच्या झाडाचं रोपण करायचं होतं. आणि तेवढ्यात नेऊन मामा म्हणायला लागले होते, तुमचा बर्थडे असो किंवा घरात काही कार्यक्रम असो, त्या निमित्ताने तुम्ही एक तरी झाडाचं रोपण करायलाच पाहिजे. आम्ही लगेच सगळे भैरवनाथ मंदिराजवळ पोहोचलो होतो आणि सगळ्यांनी एक चांगली जागा शोधून तिथं लगेच आळं करायचं काम चालू केलं आणि मस्त सगळ्यांनी मिळून आहे ना वडाच्या वृक्षाचं रोपण केलं. मग त्याला पोटभर पाणी दिलं आणि आता कोणी पाणी घालायला येणार नाही असं होणार नाही, कारण की सगळ्यांना ना बारी बारीने इथल्या सगळ्या झाडांना पाणी घालायला सांगितलं होतं. आणि या पावसाच्या राड्यामध्ये लय दिवसातून एकदा ना फ्रेश वातावरण तयार झालं. आता पुण्याला निघायचं होतं, मग काय संकेत आणि ऋषिकेशने मला राहुरी फॅक्टरीवर सोडलं. तिथं आपले दादा इर्टिगा घेऊन आपल्याला पहाटे 3 वाजता न्यायला आलते. त्यानंतर आपल्या रांजणगावच्या गणपतीचं दर्शन करून आम्ही डायरेक्ट आता ना रामवाडीला पोहोचलो होतो. तिथून आदित्यला न्यायला बोललो होतो, पण तो म्हणला ऑटोने, कारण की पुण्यामध्ये एवढा चिखल आणि राडा झालाय ना काही मापच नाही. म्हणलं यांच्यापेक्षा तर आमचं गाव बरं आहे. त्यानंतर रेडी झालो आणि आदित्य आणि मी निघणार होतो आता पुण्यातल्या सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. आमच्याकडे टू व्हीलर होती, पण पाऊस असल्यामुळे आम्ही सगळा प्रवास ऑटो आणि मेट्रोनं करणार होतो. हा प्रवास करायचं ठरवलं, गाडी आणली नाही आणि पाऊस तर डायरेक्ट काहीच येत नव्हता. आज पुण्यामध्ये गणपती बाप्पांचा पहिला दिवस होता, त्याच्यामुळे पुण्यामध्ये गर्दी तर अफाट झालती. सगळ्या मंडळांनी ते एकदम भारी डेकोरेशन केले होते. आणि मग पोहोचलो आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये. आणि ह्या ट्रस्टने ह्या वर्षी केरळच्या श्री पद्मनाभ स्वामी ह्या मंदिराचं डेकोरेशन केलं होतं आणि ढोल ताशांच्या आवाजामध्ये तर सगळे तल्लीन होऊन गेलते. तुम्ही आता व्हिडिओ लाईक करा आणि कॉमेंटमध्ये श्री गणेशा टाईप करा. नाथांशिवाय अध्यात्म अपूर्ण आहे, म्हणूनच नाथ संप्रदाय फक्त वाढला नाही पाहिजे, तो जगभर पसरायला हवा. तर कसं आहे पब्लिक, तुम्हाला माहित आहे का, नाथ संप्रदायाशिवाय आजची योग परंपरा अपूर्ण आहे. नाथ संप्रदायाची सुरुवात हजारो वर्षापूर्वी झाली. या परंपरेतून अनेक महान योगी, संत आणि गुरु घडले, ज्यांनी भारताला साधना आणि अध्यात्माचा अनोखा मार्ग दिला. नाथ परंपरेने केवळ योगाची शिकवण नाही दिली, तर समाजात साधेपणा, एकता आणि आध्यात्मिक उन्नतीचा संदेश दिला. आजच्या वेगवान जीवनात या शिकवणीची खूप गरज आहे. म्हणूनच नाथ संप्रदाय मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचायलाच हवा. नाथ म्हणजे फक्त परंपरा नाही, तर एक जीवनशैली आहे. कमेंटमध्ये ओम नमो आदेश नक्की टाईप करा. त्यामुळे जर तुम्हाला या संप्रदायाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर ही रील लाईक करा, शेअर करा आणि अकाउंटला फॉलो करून घ्या. ओम नमो आदेश.